नमस्कार. गोपाळ इंदूचं अजिबात ऐकत नाही. गोपाळ इंदूला सोडून कायमची विठूची वाडी सोडून जातो. तेव्हा इंदू गोपाळला खूप समजवण्याचा प्रयत्न करते, पण गोपाळ काहीच ऐकायला तयार नसतो. तर इकडे अधोक्षज इंदूला शोधत असतो, पण इंदू मात्र कुठेच सापडत नसते. तेव्हा अधोक्षज स्वतःशीच म्हणत असतो, मला आता इंदूला शोधावंच लागेल. कुठे आहे ही इंदू? आतापर्यंत तर ही इंदू सापडली पाहिजे होती, पण मला तर ही इंदू अजिबातच सापडत नाही आहे. जे काही माझ्या मनात आहे ते मला तिला सांगायचं आहे. जोपर्यंत मी ते सांगत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा अधोक्षजला खूप राग आलेला असतो. तेवढ्यात तिथे इंदू आलेली असते आणि इंदू खूपच रडवेली असते. अधोक्षज इंदूला बघून म्हणतो, इंदू मला तुझ्याशी बोलायचं आहे. तेव्हा लगेच इंदू बोलते, आदू आपण नंतर बोलूया. आणि इंदू तिथून निघून जाते. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, हिला काय झालं, ही अशी का रिॲक्ट करते, हिचं काहीतरी बिनसलंय का, मला हिच्याशी बोलावं लागेल. आणि म्हणूनच अधोक्षज इंदूच्या पाठीपाठी जातो. जेव्हा अधोक्षज इंदूच्या पाठीपाठी जातो तेव्हा मात्र इंदू अधोक्षजला म्हणते, आदू प्लीज सांगितलं ना मला आता बोलायची इच्छा नाही म्हणून, प्लीज हा विषय आता इथल्या इथे थांबव आणि प्लीज जा ना इथून. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, इंदू तुला काय झालं हे बघण्यासाठी मी आलो, बाकी काही नाही. तेव्हा इंदू बोलते, मला काही झालेलं नाही आणि माझी काळजी करायची तुला गरज नाही आदू, तू तुझं बघ. हे ऐकून मात्र आदूच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. आदू मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता तर मला कोणाशी काहीच बोलायचं नाही. काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही. तेवढ्यात मात्र इकडे अधोक्षज स्वतःच्या रूममध्ये येतो आणि तो म्हणतो, काय चाललंय, इंदू अशी का नर्वस आहे मला कळतच नाही, पण इंदूचा राग घालवला पाहिजे. इकडे इंदू खूपच रडत असते. ती म्हणत असते, गोपाळ तुझ्यावरती खूप मनापासून प्रेम केलं, पण तू मात्र मला एका झटक्यात सोडून गेलास. गोपाळ तू असं का वागलास? गोपाळ मला तुझ्यासोबत लग्न करायचं होतं, तुझ्यासोबत संसार करायचा होता. गोपाळ प्लीज प्लीज माझ्या आयुष्यात परत ये ना. आपण दोघं विठूच्या वाडीत राहून विठूच्या वाडीतल्या लोकांचे सगळे प्रश्न सोडवू, आपलं गाव खूप मोठं करू. तेवढ्यात मात्र तिथे अधोक्षज पुन्हा एकदा येतो आणि म्हणतो, इंदू काय झालंय? इंदू हे बघ, तुला माझ्या बोलण्याचा राग येतोय मला कळतोय, पण प्लीज इंदू समजून घे. अगं मी मुद्दामून नाही करत आहे, इंदू, मला तुझी काळजी वाटते म्हणून तर मी तुझ्याशी बोलतोय. Please Indu, please. तेव्हा मात्र इंदू बोलते, आदू मला कळतंय तुला माझी काळजी आहे, पण मला थोडा वेळ एकांत देशील का? मला थोडं एकटं बसायचं आहे. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, ठीक आहे, मी तुला एकांत देतो, पण फक्त थोडा वेळ, त्याच्यानंतर तुला दरवाजा उघडावाच लागेल. तेव्हा इंदू बोलते, ठीक आहे. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, गोपाळ मुंबईला जात असतो. तेव्हा तो स्वतःशीच बोलत असतो, इंदे तू मला फसवलंस, इंदे तू माझ्याशी असं का वागलीस? मी कायम तुझा विचार केला इंदे, आणि तू मात्र माझा विश्वासघात केलास. इंदू, मी कायम तुझ्या सोबत आहे, पण तुला मात्र काय झालंय तेच कळत नाही. इंदू, मला या गोष्टीचं खरंच खूप नवल वाटतंय, आता काय करावं तेच कळत नाही. तेव्हा मात्र इंदू मोठ्याने बोलते, पुरे. खरं सांगायचं तर आता मी गोपाळला विसरूनच जाईन. गोपाळ माझं प्रेम आहे, पण मला या गावाचा विचार करायचा आहे. कधी ना कधीतरी गोपाळ परत येईलच. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, गोपाळ म्हणत असतो, नाही इंदू, मी परत त्या गावाकडे फिरकणार नाही आणि मला परत त्या गावाकडे अजिबात फिरकायचंच नाही. काही झालं तरीसुद्धा मी आता तो विचार करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र इंदू खूपच चिडलेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की इंदू स्वतःशीच म्हणत असते, काय करू तेच कळत नाही. आणि इंदूने दरवाजा उघडलेला असतो. अधोक्षज मात्र तिथेच दरवाजाशी बसलेला असतो. इंदू जेव्हा अधोक्षजला दरवाजाशी बसलेला बघते तेव्हा अधोक्षजच्या जवळ जाते आणि म्हणते, आदू अरे काय चाललंय तुझं? अरे का माझ्यावरती एवढा विश्वास दाखवतोस? तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, इंदू अगं तू काय बोलतेस कळतंय का तुला? इंदू, मी तुझ्यावरती विश्वास नाही ठेवणार तर कोणावरती ठेवणार? आणि इंदू अगं जरा विचार कर, माझ्यासाठी तू काय आहेस तुला माहिती आहे ना? इंदू, मी सगळं काही सहन करेन पण तुला दुखावलेलं सहन करणारच नाही. मी कायम तुझ्या सोबतच असेल. तेव्हा इंदू बोलते, आदू प्लीज एवढा माझ्यावरती प्रेम करू नकोस. तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, इंदू माझं प्रेम नाही आहे, मी तुझ्यावरती प्रेम करतोच, प्लीज समजून घे. तेव्हा मात्र इंदू बोलते, हो ते मला माहिती आहे, तुला माझी काळजी आहे, तू माझ्यावरती प्रेम करतोस ते, पण प्लीज तू जरा शांत बसशील का? तेव्हा मात्र अधोक्षज इंदूला म्हणतो, इंदू, मी शांतच आहे, काय झालंय सांगशील का? तेव्हा लगेच इंदू बोलते, काही नाही, तू कसलाही विचार करू नकोस, तू फक्त तुझं बघ. आणि तसंही सांगायचं तर मला आता या गोष्टीबाबतीत काहीही बोलायचं नाही. तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, असं कसं शांत बसू, तूच सांग, कारण तुझ्या वागण्याचा मला त्रास व्हायला लागला इंदू. मुळात तुझं वागणंच पटत नाही आहे. मला तर काय करावं तेच कळत नाही. इंदू, कसं तुझ्याशी बोलू तेच समजत नाही. प्लीज प्लीज जे काही आहे ते नीट बोल ना. तेव्हा इंदूला खूपच त्रास होतो. इंदू म्हणते, आदू, तुझ्याशी एवढं मी वाईट बोलते तरीसुद्धा तू माझ्याशी चांगलं का वागतोयस? तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, ते सर्व जाऊ देत इंदू. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, विठुरायाच्या मंदिरात इंदू उभी असते. तेव्हा मात्र तिथे विठू पंढरपूरकर आलेला असतो. विठू पंढरपूरकर इंदूच्या डोक्यावर हात ठेवतो आणि इंदूला बोलतो, इंदू बाळा, आता कोणत्या गोष्टीचा विचार करतेस? तेव्हा लगेच इंदू बोलते, काही नाही. तेव्हा लगेच विठू पंढरपूरकर म्हणतो, खरं सांगू का इंदू, आता येणाऱ्या प्रत्येक गोष्टीसाठी तयार राहा. आता तुझं आयुष्य बदलणार आहे आणि खूपच भयानक आयुष्य तुझ्या समोर येणार आहे, पण त्यासाठी तू स्वतःला स्वतःला तयार केलं पाहिजेस. तेव्हा लगेच इंदू बोलते, मी तयार आहे आणि खरं सांगायचं तर आता मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचाच नाही. जे काही माझ्यासमोर येईल ते मला मान्यच करायचं आहे आणि मी ते मान्य करणार. तेव्हा मात्र विठू पंढरपूरकरला बरं वाटतं. विठू पंढरपूरकर इंदूला म्हणतो, इंदू, आता जो मार्ग येणार आहे ना तो खूपच कठीण आहे, पण तुला त्याचा स्वीकार करावा लागणार बाळा. तेव्हा इंदू बोलते, विठू, तू आहेस ना माझ्यासोबत, म्हटल्यावरती मला कोणत्याच गोष्टीचा त्रास होणार नाही. आणि खरं सांगायचं तर मी आहे ना म्हटल्यावरती काळजीच करायची गरज नाही. आता सगळ्याच गोष्टी व्यवस्थितच होतील. तेव्हा मात्र विठू पंढरपूरकर इंदूकडे बघतच राहतो. त्यावेळेला विठू पंढरपूरकर इंदूला म्हणतो, मी आहे तुझ्यासोबत, पण जे घडेल त्याला सामोरं जायची तयारी ठेव. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंदू विठू पंढरपूरकरच्या बोलण्यानुसार आपल्याला तर असंच दिसत आहे की इंदूचं लग्न आता अधोक्षजशीच होणार, कारण गोपाळ तर निघून गेलाय. असं नाही का वाटत की इंदू आता मोठ्या बाईंची सून होणार? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.